मित्रांनो, बघू शकता, काठेवाडी शेळ्या आहे. शेळ्या एक नंबर आहे.
एक नंबर भावनगर क्वालिटी, सोनू भाऊ चव्हाणची.
सोनूभाऊ चव्हाणची शेळ्यांची दावण आहे.
खाली दाव जरा ठेके दाव, इथं वर नको व्हिडिओ काढू. निघा सर.
बघा दादा, शेळींच्या साईटा बघून घ्या. क्वालिटी.
मित्रांनो, क्वालिटी बघू शकता आपण शेळ्यांची.
भावनगर क्वालिटी प्युअर, 24 कॅरेट सोनं म्हणते याला. भावनगर जंगलचा माल आहे ह्यो. पाहून घ्या.
मित्रांनो, बघू शकता आपण, क्वालिटी बघू शकता आपण, क्वालिटी बघू शकता इथे.
पाहून घ्या शेळ्या. पाहून घ्या शेळ्यांची क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर आहे शेळ्यांची.
भावनगर क्वालिटी ही प्युअर, पाहून घ्या. मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे. हा, पुढून पाहून घ्या.
हे बघू शकता आपण.
पुऱ्या दुसऱ्या दुसऱ्या वेतात आहे.
पुऱ्या दुसऱ्या हाताच्या का?
दुसऱ्या दुसऱ्या मध्ये पाहून घ्या. क्वालिटी, शिंगडी, चमक.
मित्रांनो, बघू शकता, एक नंबर शेळ्या आहे.
हे बघ, या दिल्या आहे. या शेळ्या दिल्या आहे बरं का.
या शेळ्या दिलेल्या आहे का?
बांडी वगैरे कुठे?
मित्रांनो, बघू शकता, ही शेळ्या दिल्या. किती दिले दादा या तीन?
या चार दिल्या, ती बा ती एक आहे अजून.
हा.
चार शेळ्या दिल्या दादा या.
कितीला दिलेलं आहे?
या 16 परमाने दिल्या आपण दुधाच्या आहे.
दुधाच्या आहे का?
हा, 16,000. या ना इकडून या, इकडून या तुम्ही.
मित्रांनो, बघू शकता, 16 प्रमाणे दिलेलं आहे या.
हे बा, हे बा, पाहून घ्या सायटा शेळींच्या, खाली करा. हा बा, पहा शेळींच्या सायटा ताज्या जणल. हे बा, पाहून घ्या. ही पण एक आहे ही बाई. चार शेळ्या दिल्या 16 परमाने.
मित्रांनो, बघू शकता, चार शेळ्या दिलेल्या आहे 16,000 प्रमाणे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव सोनू चव्हाण, चाळीसगाव. मोबाईल नंबर घ्या, 7499329705. 12ही महिने काठोडी शेळी भेटेल आपल्याकडं.
मित्रांनो, बघू शकता,
एकच जंगलचा माल, प्युअर भावनगर क्वालिटी.
12ही महिने सोनू भाऊकडे शेळ्या भेटणार आहे. आणि आपल्याला जर अशा शेळ्या लागल्या, हीच क्वालिटी, एक नंबर क्वालिटी त्यांच्याकडे इकडे चाळीसगावमध्ये.
हीच क्वालिटी भेटेल, प्युअर एक नंबर क्वालिटी भावनगर.
जर आपल्याला घ्यायचं असेल कोणाला तर शनिवार बाजारला आपण येऊ शकता आणि सोनू भाऊला भेटून आणि तुम्ही शेळ्या घेऊ शकता. शेळ्या त्यांच्याकडे एक नंबर असतात.
हे बाय गाबणी इकडं, हे बाय गाबणी,
हे बघू शकता, इकडे गाभण शेळ्या पण आहे त्यांच्याकडे. तुम्हाला जशी लागली तशी शेळी इकडे डायरेक्ट.
हे बाय पाच गाब नाही, हे बाया गाब नाही त्या पाच.
मित्रांनो, बघू शकता, हे गाभण शेळ्या आहे.
हा, पाचशे गाब नाही त्या.
या पाच ज्या शेळ्या दिसत आहे तुम्हाला, त्या पाच शेळ्या पण गाभण आहे. जर कोणाला गाभण खाली किंवा दुधाच्या पूर्ण शेळ्या ज्या ज्या पण लागेल असेल
हे बा आकळून घ्या, पाचशे पाचशे गाब नाही.
तर तुम्ही इथे येऊन आणि चाळीसगाव बाजारामध्ये आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही शेळ्या घेऊ शकता. गॅरंटीच्या शेळ्या मिळतात त्यांच्याकडे. मित्रांनो, बघू शकता आपण, कोणत्या जाती शेळ्या दादा या? काठवाडी. मित्रांनो, आपण बघू शकता, काठवाडी बकऱ्या या एक नंबर बकऱ्या आहे. आपण आज चाळीसगाव बाजारमध्ये आलो आहे आणि बकऱ्या हा चांगले आहे. चाळीसगाव बाजारमध्ये बकऱ्या या एक नंबर येत असतात. आपण बघू शकता, बकऱ्यांचा बाजार इथे म्हणजे भरपूर भरत असतो.
हा, तुमच्या कोणत्या बकऱ्या दादा? मित्रांनो, बघू शकता, या दादाच्या संपूर्ण शेळ्या आहे. हे बघू शकता, या शेळीची क्वालिटी बघू शकता. गाभण आहे.
शिवाबू वागुने.
शिवाभाऊ वाघुने. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8010890285.
मित्रांनो, शिवाभाऊ वाघुने हे चाळीसगाव बाजारमध्ये यांच्या शेळ्याचे दर शनिवारी असतात आलेला. जर कोणाला घ्यायचे असेल शेळ्या तर तुम्ही वाघुने भाऊला कॉल करू शकता आणि केव्हा पण तुम्ही त्यांना कॉल करा, ते तुम्हाला शेळ्या काटवाडी
पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या लागल्या शेळ्या भेटतील.
पहिल्या ना, दुसऱ्या ना, तिसऱ्या संपूर्ण शेळ्या यांच्याकडे भेटतात.
लागल्या गाबणी दुधाच्या लागल्या दुधाच्या, बच्चावाल्या लागल्या बच्चावाल्या.
हां, हे बघू शकता आपण, त्यांच्याकडे पूर्ण म्हणजे क्वालिटीच्या आणि क्वालिटीच्याच भेटेल तुम्हाला, गॅरंटी की साथ. गॅरंटी भेटेल ना?
गॅरंटी, गाबणीला गाबणीच सांगू आम्ही.
हां, मित्रांनो, बघू शकता म्हणजे
खालचा माल आहे, भारी माल विकला गेला सगळा.
हो का? बघू.
गेला माल.
हां, म्हणजे यांच्या घरून सुद्धा, यांच्या कोट्याहून लोक म्हणजे बकऱ्या घेऊन जात असतात.
नवीन माल येणार आपला गुरुवारी.
बरं बरं आता गुरुवारी नवीन माल येणार म्हणे.
नवीन माल येणार.
तुम्ही त्यांना गुरुवारच्या नंतर कॉल करू शकता आणि
कॉल करायचा गुरुवारी, गाडी कॉन्टॅक्ट करून येऊ शकता तुम्ही.
हा मित्रांनो.
एक नंबर येईल एकदम.
हा, एक नंबर माल येणार आहे त्यांच्याकडे, बघू शकता आपण. आणि आपण चाळीसगाव बाजारमध्ये आता.